नमस्कार, मी Amar Jagtap आणि मी Amar Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा व्हिडिओ जो आहे तर तो अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ मी घेऊन आलोय आपल्यासाठी. या व्हिडिओमध्ये ज्यांना इंग्रजी शिकायची आहे त्यांच्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने इंग्रजी कशी शिकायची हे शिकवण्यात आलेलं आहे आणि हे त्यांच्यासाठी संजीवनी ठरणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. म्हणून सर्वांना मनापासून विनंती आहे की आपण सगळ्यांनी हा व्हिडिओ मनपूर्वक छान शेवटपर्यंत पाहावा. आपल्याला निश्चितच इंग्रजी वाचण्यासाठी या व्हिडिओमधून खूप मदत होणार आहे. चला तर मग न वेळ घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा, ए ए कान्यासाठी वापरतात, ए कान्यासाठी वापरतात. जसं कान्याचे शब्द बघा आणि याचा साऊंड होतो आ, त्याचे शब्द बघूया. F A R far, J A R jar, C A R car. त्याच्यानंतर थोडेसे अवघड शब्द, S T A R star, म्हणजे चार अक्षरी शब्द आहे. M A S K mask, T A S K task, H A R D. आता वरचा र घेतलेले शब्द आहेत. H A R D hard, P A R T part, M A R T mart. आता त्याच्यामध्ये पुढे P A R K park, M A R K mark, C H A R T chart, S H A R P sharp, D A R K dark. आता हा शब्द जो आहे, sorry, C H A R M charm, आणि हा शब्द जो आहे तर तो खालचा र वाला आहे, G R A S S grass. आता बघूया I. I साठी पहिली वेलांटी घेतली जाते. आयचा साऊंड असतो ई. त्याचे शब्द बघूया. फर्स्ट दोन अक्षरी शब्द, त्याच्यानंतर तीन अक्षरी, चार अक्षरी असे अवघड अवघड दिलेले आहेत. I N in, I T it, I double L ill, I double N in, I N K ink. हे बघा, I N C H inch, P I N K pink, R I S K risk. आता बघा, B R I S K brisk, B R I S K brisk, B R I N G bring, B R I N G bring, D R I N K drink. त्यानंतर बघा, टी सी एच साठी पण च घेतात. जनरली काय आहे, सी एच साठी च घेतलं जातं, परंतु या शब्दामध्ये टी सी एच साठी पण च आहे. B I T C H bitch, S W I T C H switch, K I C K kick. आता बघा, सी साठी क असतं, के साठी क असतं, पण या ठिकाणी जनरली काय झाल्या, म्हणजे या ठिकाणी आता काय करण्यात आलं, सी के साठी पण क घेण्यात आले, म्हणजे K I C K kick, T I C K tick, S I C K sick. आता याच्यामध्ये एल साठी ल घेतलं जातं, परंतु डबल एल साठी सुद्धा ल घेतलं जातं. म्हणून इथं बघा, C H I double L chill, B I double L bill, S T I double L still.
आता दुसरा पुढे डबल ई साठी दुसरी वेलांटी असते आणि तिचा साऊंड असतो ई. बघूया डबल ई साठी बघा ई आणि एल साठी ल. E double double E L ill, S double E see, F double E fee, F R double E free, T R double E tree, G H double E ghee, G R E double E N green, 5 letters वाला शब्द आहे. S H double E P sheep, B R double E D breed. आता बघा डबल ई साठी दुसरी वेलांटी होतीच, पण ई ए साठी सुद्धा दुसरी वेलांटीच असते आणि ई ए चा साऊंड सुद्धा दुसऱ्या ई सारखा होतो. E A T it, H E A T hit, B E A T beat, T E A M team, M E A N mean, C L E A N clean, C H E A P cheap, C H E A T cheat. यूचा sound उ असा होतो आणि त्याचा जो आहे ऊचा साऊंड उ असा होतो आणि त्याच्यासाठी पहिला उकार घेतला जातो. PUT put. बघा इथं पहिला उकार घेतला. PUSH push, BUSH bush, FULL full, PULL pull, BULL bull, TULIKA tulika, KUMAR Kumar Kumar. पुढचं बघूया. डबल ओ साठी दुसरा उकार असतो आणि त्याचा उच्चार होतो उ सारखा. BOOK book, MOON moon, NOON noon, SHOOL shul, COOL cool. C साठी क पण असतं आणि के पण असतो. STOOL stool, BROOK brook, PROOF proof. E साठी मात्रा घेतला जातो आणि त्याचा साऊंड असतो ए. PEN pen, MEN men, TEN ten, HEN hen, WED wed, SHED shed, BED bed, BENCH bench, STEP step. AI साठी एक मात्रा पण असतो, दोन मात्रे पण असतात आणि त्याचा साऊंड असतो I. SHAILA Shaila, NAINA Naina, PAISE पैसे, LAILA Laila, RA. आता हे झाले दोन मात्र्यांसाठी. आता बघू एक मात्र्यासाठी. RAIN rain, रला मात्रा rain, MAIN main, GAIN gain. ओ साठी एक काना एक मात्रा घेतला जातो आणि त्याचा साऊंड असतो ओ. म्हणून बघा दोन अक्षरी शब्द नंतर तीन अक्षरी चार अक्षरी असे पाहू. GO go, SO so, NO no, OLD old. इथं सुरुवातीला ओ आलं म्हणून डायरेक्ट आपण ओ त्याचा साऊंड घेतला. OLD old, OPEN open, ONI ION onion, HOLD hold, GOLD gold, SOLD sold. AU साठी पहा, एक काना दोन मात्रे असतात आणि त्याचा साऊंड असतो औ. KAURAV Kaurav, GAURAV Gaurav, SAURAV Saurav, KAUR Kaur. अशा पद्धतीने AM साठी आणि AN साठी अनुस्वार असतो. AM चा साऊंड अम असतो तर AN चा साऊंड अन असा असतो. म्हणून बघा, SAMBHAJI Sambhaji, AMBARI Ambari. आता इथं अन साऊंड, LANKA Lanka, SANT sant. अशा पद्धतीने आहे. आता बघू आपण, हे झाले आपले कान्या मात्र्यामध्ये शब्द. आता बघू आपण साऊंड. पहिला आपण पाच वॉवेल जे आहेत A I O U, त्याच्यापैकी ए चे साऊंड बघू. ए चा पहिला साऊंड ॲ, AT at, AN an, AND and, BAG bag, SAD sad, BANK bank, TANK tank, BACK back, SACK sack. आता एचा साऊंड ऑ, ऑ साऊंडचे शब्द ALL all, BALL ball, TALL tall, MALL mall, STALL stall, SHALL shawl, FALL fall. आता एचे साऊंड आपण त्याच्या ए साऊंड असा बघू. एचा ATE eight, ACE ace, PAGE page, MALE male, STALE stale, STAGE stage. आता बघू ओ चे साऊंड, दुसरा वॉवल ओ, ओ चे साऊंड अ साऊंड बघू. त्याचे शब्द बघा, SON son, MON mon, WON one. आता बघू एच्या साऊंड ऑ, ऑ साऊंडचे शब्द DOG dog, GOD god, POT pot, SPOT spot, NOT not. अशा पद्धतीने आता हे पहिलं आपण इकडचे हे शब्द बघितले. आता बघू आणखी उच्चार, यू चे उच्चार वॉवेल्स. आता दोन वॉवेल्स पाहिले, तिसरा वॉवेल्स you. You चे साऊंड आहे अ. UP up, CUP cup, CUT cut, DUCK duck आणि LUCK luck, TRUCK truck, BUD bud. हे झाले यू चे साऊंड. यूचा अ साऊंड झाला हा. ऊ साऊंडचे शब्द आपण इथे बघितलेलेच आहेत. ओके, म्हणून मी रिपीट तिथं परत पुन्हा एकदा लिहिलेले नाही. तर आता बघू ओ यू चे साऊंड आऊ, OUT out. आता इथपर्यंत आपण सिंगल वॉवल जे होतं तर त्याचे साऊंड बघितले. आता बघा डबल वॉवल, ओ आणि यू एकत्र मिळून त्याचा आऊ साऊंड झाला. त्याचे शब्द बघा, OUT out, LOUD loud, CLOUD cloud, SOUND sound, GROUND ground. त्याच्यानंतर OW दोन, आता एक वावल आणि दुसरा हे डब्ल्यू जे आहे तर कन्सोनंट, हे मिळून इथं साऊंड होतो आऊ. मग त्याचे शब्द बघा, OU OWL owl, HOW how, NOW now, CROWN crown, CROWD crowd, BOWL bowl. आयचं sound आता अ. आयचा पहिला साऊंड आपण इथं पाहिला ई साऊंड, पहिला साऊंड पहिल्या वेलांटीसाठी. आता इथं बघू आपण आयचा अ साऊंड सुद्धा असतो आणि बऱ्याच जणांना हे माहित नाही. लक्ष द्या, आयचा अ साऊंड आणि त्याचे शब्द कसे बघा. ब सोबत आला तर bird, BIRD bird, SHIRT shirt. E H sound पण आपण इथे एक साऊंड बघितला दुसऱ्या ई साठी म्हणजे दुसऱ्या वेलांटीसाठी. आता इथं साऊंड बघा, तो ई असा म्हणजे दुसऱ्या वेलांटीसाठी एक दुसरी ई म्हणून इथं त्याचा साऊंड होतो. तर HE he, BE be, DE D, ME me, बरोबर. आता बघा ए आणि वाय हे दोन अक्षर एकत्र मिळून त्याचा साऊंड काय होतो, ए, ए असा साऊंड होतो, म्हणजे एका मात्र्यासारखा साऊंड, एका मात्र्यासाठी त्याचा वापर होतो. जसं बघा त्याचे शब्द DAY day, RAY ray, PLAY play. आता बघा आयचा साऊंड दुसरा एक साऊंड असतो ज्याच्यामध्ये शेवटी ई असते, शब्दामध्ये शेवटी ई असते आणि आय मध्ये 2 नंबर किंवा 3 नंबरवर वापरलेलं असतं. तर अशा वेळी आयचा साऊंड होतो आई आणि ई साठी काहीही घ्यायचं नाही. मग कोणते शब्द आहेत बघा, KITE kite, SIDE side. आता तुम्ही पाहत असाल आयचा साऊंड I असा होतो, म्हणजे SI side side, TIME time, PRIDE pride, WIFE wife. आता आयचाच त्याच पद्धतीने स्ट्रक्चर सेम, शेवटी शब्दाच्या शेवटी ई पण 2 किंवा 3 नंबरवर आय आहे, म्हणून आयचा साऊंड आता इथं कसा आहे, I, I sound होतो. जसा त्याचे शब्द बघा, WIRE wire, HIRE hire, TIRE tire, FIRE fire, SPIRE spire आणि DIRE डायर. आता आयचा साऊंड I असा होतो. आईचे बघा वेगवेगळ्या पद्धतीचे साऊंड असतात आणि ते साऊंड इथं आता तुम्ही लक्षपूर्वक बघा, म्हणजे जेणेकरून तुमचं कन्फ्युजन दूर होईल आणि तुम्हाला एक्झॅक्टली कोणत्या वेळी आईचा कसा साऊंड वापरला जातो हे तुमच्या लक्षात येईल आणि त्याचा वापर लक्षात आला की शब्द वाचायला तुम्हाला एकदम सोपं जाईल. CLIMB climb, I sound आहे.
WIND wind, MIND mind, FIND find, BIND bind, GRIND grind, KIND kind. अशा पद्धतीने आहे. मग इथं TURE. आता बघू पुढचा साऊंड TURE, त्याचा साऊंड असतो चर. चर शब्द याचा साऊंड होतो. तर कशा पद्धतीने आता त्याचा वापर होतो बघा शब्दांमध्ये. PICTURE picture, picture. LECTURE lecture, lecture. SIGNATURE signature, signature. अशा पद्धतीने त्याचा वापर होतो. TION चा साऊंड असतो शन, SION चा सुद्धा साऊंड होतो शन. त्याचे शब्द बघा, मोठे शब्द कितीही असो, आपण जे आता शब्द बघितलेले आहेत, त्यांचे स्ट्रक्चर बघितले, त्यांचा उपयोग बघितलेला आहे, वेगवेगळ्या वॉवेलचा साऊंड्स बघितले आपण, त्याच्यापासून बनणारे शब्द बघितले, त्यांचाच वापर करून हे मोठे शब्द तयार होतात. मग आता हा जो शब्द आहे बघा इन्स्ट्रक्शन, इथं TION चा शन. मग बघा INSTRUCTION instruction, instruction. IMPRESSION im बघा इम्प्रेशन, इम्प्रेशन, इम्प्रेशन. त्यानंतर पुढचा साऊंड आहे OI, त्याचा साऊंड होतो ऑई, OI चा साऊंड ऑई. आणि त्याचे शब्द बघा OI ऑई, OIL oil, SOIL soil, SOIL soil, SOIL बघा सॉइल. ओके, त्याच्यानंतरचा साऊंड बघूया. OI चा साऊंड, OY चा साऊंड ऑय, ऑय, OY ऑय. मग त्याचे वर्ड्स बघा, BOY boy, BOY boy, TOY toy, JOY joy. याच पद्धतीने हा मोठा वर्ड बघा DED, आपण इथं वर पाहिलं होतं DED, straw, dis, DESTROY destroy, ROY Roy. आणि त्याच्यानंतरचा साऊंड आहे ए. ए असेल, त्याच्यानंतर शेवटी वाय असेल आणि 2 किंवा 3 नंबरला ए असेल तर ए साठी मात्रा असतो आणि वाय साठी दुसरी वेलांटी असते. मग त्याचे शब्द बघा, LADY ले D, MANY many, many, BABY बे B baby, CRAZY crazy, crazy, LAZY lazy, lazy.
त्यानंतर आता पुढचा साऊंड आहे वायचा. वाय शेवटी असतं आणि वाय शेवटी जेव्हा असतं तर त्याची शेवटी वाय असल्या त्याची दुसरी वेलांटी त्याच्यासाठी घेतली जाते. त्याचे आपण शब्द बघू. SILLY silly silly, DREAMY dreamy. बघा दुसरी वेलांटी आहे dreamy. PITY P T pity, CITY city, NEEDY needy. तर अशा पद्धतीने हे सर्व शब्द आता आपण इथे तयार कसे होतात, वॉवलचे साऊंड कसे वापरले जातात, कन्सोनंट सोबत त्यांना मिक्स करून कशा पद्धतीने शब्द तयार होतात आणि आपण ते कसे वाचायचे, त्यांचे प्रोनाऊन्सिएशन कसे करायचे, साऊंड कसे करायचे हे आपण शिकलो. आजचा हा व्हिडिओ अत्यंत म्हणजे इंग्रजी ज्यांना वाचायला शिकायचे आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला पुन्हा पुन्हा पाहून कशा पद्धतीने हे शब्द वाचायचे आहेत याचा सराव करावा लागेल, जेणेकरून तुम्हाला इंग्रजी वाचण्याचं एक स्किल या ठिकाणी डेव्हलप होईल तुमच्यामध्ये आणि तुम्हाला इंग्रजी वाचन अगदी सोपं वाटेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार आहे अशी मी आशा करतो. तुम्हाला खरंच व्हिडिओ जर आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. तुमचं मत काय असेल तर त्या मत तुमचं कॉमेंटमध्ये तुम्ही मांडा. काही अडचण असेल तर कॉमेंटमध्ये सांगा, मी नक्की ती सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Amar Jagtap या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ अपलोड केला की नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही व्हिडिओ पाहू शकाल आणि तुमच्यामध्ये स्किल आणखी आपले व्हिडिओ पाहून डेव्हलप करू शकाल. आपण आजचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.